15 ऑगस्ट भारताचा अभिमानाचा दिवस. स्वातंत्र्याला 78 वर्ष पूर्ण होऊन देशाने आपले 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा जल्लोषात साजरा केला. दिग्रस शहरातही देशभक्तीच्या जयघोषांनी आणि तिरंग्याच्या लहरींनी वातावरण भारावून गेले. तहसील कार्यालय येथे ध्वजारोहणाच्या वेळी शाळेचे विद्यार्थी, NCC cadet, Digras police स्टेशनचे पोलीस निरीक्षक, तहसीलदार दिग्रस, आजी माजी लोकप्रतिनिधी, पत्रकार आणि जनसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोबतच पोलीस स्टेशन तसेच विविध शाळांमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. नगर परिषदेतही तिरंगा फडकवून देशभक्तीचा संदेश देत स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा करण्यात आला. यावर्षी दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये स्वातंत्र्य दिन सोहळा केवळ ध्वजारोहणापुरता मर्यादित न ठेवता अंमली पदार्थांचे सेवन नको, आरोग्यदायी जीवन हवे या संदेशावर आधारित विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात आली. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी विद्यार्थ्यांना नशा टाळून शिक्षण, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्राकडे लक्ष देण्याचे आवाहन केले. या उपक्रमाला विद्यार्थ्यांसह पालक आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विशेष प्रसंगी प्राईम न्यूज मराठीशी बोलताना दिग्रस तहसीलदार, नगर परिषद मुख्य अधिकारी आणि पोलीस निरीक्षक दिग्रस यांनी सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच देशाच्या प्रगतीत आणि नशामुक्त समाज निर्मितीत आपला सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन केले.
सर्वांना नमस्कार. मी मयूर शरदराव राऊत, तहसीलदार दिग्रस. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मयूर राऊत दिग्रस तहसीलदार तर्फे तसेच पूर्ण तहसील कार्यालयातर्फे सर्व दिग्रसवासियांना, दिग्रस तालुकावासियांना खूप खूप शुभेच्छा. या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्व दिग्रसवासियांना, दिग्रस तालुका आवाहन करतो की सर्व शेतकऱ्यांनी आपली शेताची ई पीक पाहणी वेळेत करून घ्यावी, तसेच ॲग्रीस्टॅक फार्मर ID काढून घ्यावा. तसेच प्रत्येक नागरिकांनी ज्यांना ज्यांना शाळेसाठी, नोकरीसाठी दाखले लागत असतील तरी ते त्वरित कॅम्पमध्ये किंवा सेतू केंद्रावर जाऊन आपले दाखले काढून घेण्यात यावे. परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार. मी मुख्याधिकारी नगरपालिका दिग्रस अतुल पंत. तमाम दिग्रसवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्या नगरपालिकेकडून एवढीच रिक्वेस्ट आहे की घंटागाडी जी आपल्या घरापर्यंत येते त्या हिशोबाने आपण कचरा फक्त घंटागाडीतच टाकावा, त्यामुळे रस्त्याने कचरा होणार नाही. एवढं सहकार्य मी अपेक्षित करतो. धन्यवाद.
आज भारतीय स्वातंत्र्याच्या 79व्या दिनानिमित्त दिग्रस पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व जनतेला पोलीस प्रशासनाकडून हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व जनतेने व नवतरुणांनी अंमली पदार्थाचे सेवन करू नये. त्यामध्ये गुटखा, तंबाखू जन्य पदार्थ, चरस, गांजा अशा विविध अंमली पदार्थाच्या आहारी जाऊन पिढी बर्बाद होत आहे. तरी त्यांनी अंमली पदार्थाचे सेवन करू नये हे मी पोलीस प्रशासनाकडून सर्व जनतेला आवाहन करतो.
स्वातंत्र्य दिनाचे अभूतपूर्व क्षण यावेळी प्राईम न्यूज मराठीच्या माध्यमातून टिपण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.